काँग्रेस आणि मित्र पक्षांचे अपयशाचे कारणे यावर आज आपण चर्चा करणार आहोत. काँग्रेस पक्षाने भारतावर गेल्या सत्तर वर्षांपासून सत्ता प्रस्थापित केली होती, परंतु गेल्या तीन पंचवार्षिक पासून नरेंद्रमोदी यांची सत्तेवर मोठी पकड आपणास पाहावयास मिळत आहे. भाजपा प्रेरित सरकार गेल्या पंधरा वर्षांपासून आपण पाहत आहे. त्यांचा परफॉर्मन्स बघता मोदी यांची लाट आपणास पाहावयास मिळत आहे. अनेक वर्ष सत्तेत असून देखील काँग्रेस आणि त्यांची मित्रपक्ष का सत्तेत येत नाहीत किंवा का मागे पडत आहेत यावर आज आपण चर्चा करणार आहोत. अनेक वर्षांपासून आपण बघत आहात, भारतात धर्माच्या नावावर राजकारण चालू आहे आणि धर्मसत्ताच ही राजकीय सत्ता पाहावयास मिळत आहे. धर्मसत्तेचं राजकारणात रूपांतर होण्यास सुरुवात आपण पाहत आहोत, परंतु धर्म आणि राजकारण या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत. परंतु सध्या तरी देशांमध्ये धर्म आणि राजकारण एकच नाण्याच्या एकच बाजू आपणास पाहावयास मिळत आहे. धर्म म्हणजे जीवन कसं जगलं पाहिजे हे शिकवणारा धर्म, परंतु याच धर्माच्या नावावर आता राजकारण पाहावयास मिळत आहे. मोदी यांनी राम मंदिर मुद्द्यावर सुरुवातीचं इलेक्शन लढवलं आणि याच राम मंदिराच्या मुद्द्यावर सत्तेत आले. त्यानंतर भाजप प्रेरित त्यांच्या जेवढ्याही ऑफसेट विंग्स आहे त्यांनी हिंदू आणि हिंदुत्व याच मुद्द्यावर, याच अजेंड्यावर देशभरात कामकाज केलं. म्हणून तर आज तीन पंचवार्षिक मोदी हे सत्ता उपभोगत आहेत. राम मंदिर असो, ज्ञानवापी मस्जिद असो, आता नवीन एक मुद्दा समोर आला आहे, अजमेरची दर्गा. असे अनेक मुद्दे राजकारणात पुढे येत आहे. यामधून अनेक प्रकारचे प्रश्न देखील उद्भवतात.
अनेक वर्षांपासून भाजप प्रेरित ऑफसेट विंग हिंदुत्वावर काम करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज हिंदूंचे मत भाजपला मिळत आहे. देशात हिंदू बहुसंख्यक आहे. हिंदूंचा पक्ष भाजप आज आपला सर्वात मोठा पक्ष पुढे उदयास आला आहे. परंतु काँग्रेस सत्तेत का येत नाही किंवा निवडून येत का नाही हा एक मोठा प्रश्न आपणास पुढे आला आहे. काँग्रेसला निवडणूकमध्ये मोठे यश मिळवायचे असेल तर काँग्रेसला सर्वात प्रथम आपल्याला पुढं त्यांची विचारधारा आणावी लागेल. भारतीय जनता पार्टीने हिंदुत्वाच्या विचारधारेवर देशात सरकार स्थापन केलं आहे हे नाकारता येणार नाही. परंतु काँग्रेसकडे मात्र आता विचारधारा, राष्ट्र व्यापी विचारधारा, हिंदुत्वाला काउंटर करणारी विचारधारा आणल्याशिवाय काँग्रेस लवकर सत्तेत येणार नाही हे प्रथम दर्शनी तुम्हाला सांगतो. कारण की काँग्रेसनी काँग्रेस पूर्वी सत्तेत येण्याच्या अगोदर देशभरामध्ये भारतीय स्वातंत्र्याची चळवळ चालू होती. भारतीयाचे भारतीय स्वातंत्र्याची चळवळ अर्थात भारतीय आझादाची चळवळ. आझादीच्या आंदोलनातून काँग्रेसला गेली सत्तर वर्ष सत्ता मिळाली. त्यावेळेस काँग्रेसकडं देशव्यापी संघटन होतं, विचारधारा होती, राष्ट्रभक्तीची विचारधारा होती, म्हणून काँग्रेसनी सत्तर वर्ष देशावर राज्य केलं. परंतु आता काँग्रेसला नव्याने देशभक्तीची विचारधारा पुढे आणण्याची गरज आहे. काँग्रेसचा पारंपरिक मतदार असलेला दलित मतदार देखील आता काँग्रेस बरोबर दिसत नाही, त्यामुळे देखील काँग्रेसला एक अपयश येत आहे. काँग्रेस आणि त्याच्या मित्र पक्षांना पुरोगामी चळवळीला पुरोगामी मतदार आता काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षांकडे कमी होताना दिसत आहे. कारण की सर्वात मोठा इम्पॅक्ट म्हणजे काँग्रेसकडे अल्पसंख्याक मतं जरी असली त्याचबरोबर अल्पसंख्याकांच्या मताबरोबर दलित मते देखील महत्वाची आहेत. ही दलित मते आता काँग्रेसकडे आपणास पाहावयास म्हणजे कमी झालेली आहे असं पाहावयास मिळत आहे. महाराष्ट्राचं उदाहरण घेऊया. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये भाजप आणि महायुती, भाजप प्रणित महायुतीला प्रचंड यश मिळालं. या ठिकाणी हिंदुत्वाचं कार्ड चाललं. या ठिकाणी करेंगे तो बचेंगे, एक है तो सेफ है, या शेवटच्या तीन ते चार दिवसानंतर या दोन वाक्य अत्यंत व्हायरल झाले आणि हिंदुत्वाचे मत, हिंदू धर्मियांचे मत मोठ्या प्रमाणात बीजेपीला आणि त्यांच्या मित्र पक्षांना मिळाले. परंतु हा एक मोठा एक इम्पॅक्ट आहे. त्याचबरोबर लोकसभेला मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक समाज हा काँग्रेसकडे, महाविकास आघाडीकडे मतदान केले. मागच्या लोकसभेला मोठा प्रश्न निर्माण झाला होता. मागच्या लोकसभेला काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीने संविधान खतरे में है, संविधान धोक्यात आहे म्हणून पुरोगामी आणि दलित ओबीसी लोकांनी प्रचंड प्रमाणात महाविकास आघाडीला मतदान केलं होतं. परंतु विधानसभेला मात्र वेगळं चित्र निर्माण झालं. विधानसभेला महाविकास आघाडी अत्यंत आत्मविश्वासात पुढे गेली. संविधानाच्या मुद्द्यावर दलित, मुस्लिम यांनी, त्याचबरोबर पुरोगामी लोकांनी मोठ्या प्रमाणात मतदान हे महाविकास आघाडीला केलं होतं. परंतु विधानसभेला मात्र संविधानाचा मुद्दा आला नाही. त्यामुळे दलित मत हे डिवाइड झाले. दलित मतांचा सर्वात मोठा इम्पॅक्ट आहे. जे छटाकी मतदान म्हटलं जातं ते दलित मतदारांमध्ये आहे. कुणाला पाडायचं, कुणाला निवडून आणायची ताकद या दलित मतांमध्ये आहे. महाराष्ट्रामधचं उदाहरण घेतल्यास महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीमध्ये एकूण एकोणसाठ जाती आहे. त्यामधील सर्वात मोठी जात म्हणजे नवबौद्ध, बौद्ध किंवा हिंदू महार या समाजाची, एकट्या समाजाची लोकसंख्या एस सी लोकसंख्येच्या पासष्ट टक्के आहे. त्यामुळे हा एक इम्पॅक्ट आहे. आणि या एस सी लोकांच्या अनेक संघटना देखील आहेत, अनेक राजकीय पक्ष आहेत. प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीकडे आहे, त्यामुळे त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात दलित मतं वळवली आहे. त्यामुळे जे काँग्रेसला जे वोट होतं ते वोट डिवाइड झालं आहे. यासाठी प्रथम काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीला दलित मतं वळवावी लागतील. अल्पसंख्याक मतांचे देखील असंच इम्पॅक्ट आहे, असंच दलित मतांसारखं आहे. त्यानंतर हिंदुत्वाच्या विचारधारेच्या पुढची विचारधारा त्यांना आणावी लागेल, कारण की हिंदुत्वाची विचारधारा बरोबर या विचारधारेवर भाजप हे दर निवडणुकीला आता इलेक्शनमध्ये पुढे दिसत आहे. यासाठी काँग्रेसला एक राष्ट्रभक्तीची, एक देशभक्तीची विचारधारा पुढे आणावी लागेल. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र आला, त्यावेळेस देखील हिंदू मुस्लिम अशा मोठमोठ्या दंगली झाल्या होत्या. हिंदू मुस्लिम या दोन धर्माच्या बेसवर देशाची फाळणी झाली आणि देशाचे दोन तुकडे झाले. त्यावेळेस देखील काँग्रेस सत्तेत होती, परंतु त्यावेळेस काँग्रेसकडे मोठी राष्ट्र भक्तीची विचारधारा होती म्हणून काँग्रेस सत्तेत होती. यासाठी काँग्रेसला पुन्हा नव्याने विचारधारा आणून त्याचा प्रयोग करावा लागेल. त्याचबरोबर या नवीन विचारधारेबरोबर दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक हे मत सुद्धा पुन्हा त्यांच्याकडे वळवावे लागेल, कारण की महायुतीकडे देखील सुद्धा आता दलित मते मोठ्या प्रमाणात वळली आहेत. त्याचबरोबर अनेक असे प्रश्न आहेत, अनेक विचारधारा पुढे आणावी लागेल. यासाठी काँग्रेसला मोठ्या प्रमाणात विचारधारा पुढे आणून संघर्ष करावा लागेल. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, हिंदुत्वाच्या विचारधारेवर भाजप हे सत्तेत येत आहे, यामध्ये तीळ मात्र संशय नाही. काँग्रेसला मात्र मोठ्या प्रमाणात नवीन विचारधारा आणून देशभरात संघटन निर्माण केल्याशिवाय काँग्रेसला मोठे यश मिळणार नाही. त्याचबरोबर ही झाली प्राथमिक चर्चा, ही झाली प्राथमिक माहिती. काँग्रेसचे वोट बँक आता कमी झाली आहे. भारतीय जनता पार्टीची वोट बँक हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मजबूत झाली आहे. आता यानंतर अनेक ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण होतात. ईव्हीएम मध्ये गडबड होती का? ईव्हीएमचं काय आहे? ईव्हीएमच्या बाबतीत सांगायचं झालं तर ईव्हीएम मध्ये गडबड होती किंवा नाही होत हा भाग खूप अत्यंत महत्वाचा आहे. या संदर्भात निवडणूक आयोगाने यावर उत्तरे द्यायला हवीत किंवा देतील किंवा या आधी दिलेली सुद्धा आहेत. परंतु एक शंका निर्माण होती. उमेद अनेक उमेदवारांनी दावा केला आहे, माझ्या घरच्यांची मते अमुक अमुक आहे, परंतु ती सुद्धा पडली नाही. ही सुद्धा संशयाची बाजू आहे. त्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम मध्ये मतदानामध्ये आघाडी महायुतीने घेतली, तर पोस्टल मतदानामध्ये देखील महाविकास आघाडीने आघाडी घेतली आहे. महायुतीला ईव्हीएम मध्ये आघाडी मिळाली, पोस्टल मतामध्ये महाविकास आघाडीला आघाडी मिळाली, हे सुद्धा एक चर्चेचा आणि शंकेचा प्रश्न आहे. त्यानंतर अनेक ठिकाणी झालेले मतदानांमध्ये आकडेवारीमध्ये कमी जास्तपणा आला आहे, ही सुद्धा शंका निर्माण होत आहे. यासाठी ईव्हीएम मध्ये गडबड होती का नाही होत, यासाठी निवडणूक आयोगाने पुढे येऊन त्याची उत्तरे द्यायला हवेत. आजच्या चर्चेत इतकंच. धन्यवाद.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.